नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओके ठीक आहे. Good morning tiger, good morning. मग खाली बस. हां, मग आता तुला सोडायचं आहे, सोडायचं आहे. अरे वा, सोडण्यासाठी किती उत्सुकता. तर मित्रांनो बाहेर आहे ना, खूप आपलं काम चालू आहे. हा थांब ना, मग तुझे नखं लागतात. खाली बस, खाली बस, मग मी सोडणार नाही. थांब जरा, बघ बघ असा करशील ना मग सोडणार नाही मी. गप्प बस, थांब जरा. नेहमीची अशी घाई असते तुझी. ने अरे टायगर, मग तर रा रा, मी नाही सोडत. जाऊ दे, जाऊ दे याला, राहू द्या हो, राहू दे याला इथंच. मग गप्पाच ना जरा, एवढं कशी याला एवढा आनंद. थांब जरा, ते नखं लागतायत मला, थांब. बघा बघा हावरा, हा भूताचा नवरा बघा, बघा भूताचा नवरा. जा एकटाच, मी नाही येत. अरे पाडशील त्यांना. हे बघा आपले लोखंड बघा, हे बघा सर्वत्र लोखंड पसरलेत इथं. आणि इथं कलर मारतायत. पेंट पेंटर आणलाय नवीन, आम्ही घरातलाच आहे, काही टेन्शन नाही. आठशे वीसशे काय नवीन पगारी फुल अधिकारी बरं का. तर हे बघा किती आहे इथे, एकूण ऐंशी लोखंड आपले आलेले आहेत आणि अर्धे वरती चढवतात. तर इथून एक उभा राहिला आहे, तिथे एक आहे, इथे एक आहे, आणि हे वीराबाई आहेत, हे दोघं जण आपले हे इथून असे चढवून इकडे देत आहेत. तर कशी देत आहेत बघूया आता, चला. हा उठाव जा, ऐ ललूबाई, ललवा, ए गप, ते बघ, ते बघ कसं उचलून देत आहेत बघ. हे बघा कशी आयडिया शिर आहे ना. हा हा हा, हट रे हट रे हट रे, चलो पीछे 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 पीछे. टायगर, टायगर पण बघतोय. टायगरच्या घरचं काम. ए ये ये, कोणाची तर जायचं ना तुला, एकटं जायचं तर जा, मी नाही येणार मैदानात. हे बघा कसं चढवलं हे ना, बघा ना आयडिया. आता वरती हा तिसऱ्या माळ्याचा आमचा लोखंड पडणार आहे बरं का मित्रांनो. हे बघा इथून तुम्हाला आता मी गॅलरी दाखवत, चला आपण शेडमधून बघूया. शेडमधून कशी आपली दिसल व्यवस्थित आहे ना. शेडमधला पसारा आमचा रूम सगळं एवढा पसारा आहे ना घराचा, आणि सगळं सामान अस्ताव्यस्त. हे बघा आता इथून बघा घराचा खरा लुक आहे ना. हे पायऱ्या आपल्या शिड्या आणि हे रूमचं असं, हे बघा इथून मोजत या, एक दोन तीन चार आणि हा पाचवा रूम इथं शेवट, आणि हा खाली सहावा, आणि पुढे तिकडे अजून आपली सगळे. हे असं आमच्या रूमचं आराखडा. आणि हे बघा इथं पण अजून आपलं लोखंड आहे.
हे बघा इथं आहे, अर्ध इथं आहे, सिमेंटच्या पिशव्या इथे आहेत, थप्पी लावलेलीच आहे. सिमेंटच्या एकूण मी एकशे वीसचं डायरेक्ट गाडी मागवते, डायरेक्ट एकशे वीस अशा द एकशे वीस एकशे वीस अशा तीन गाड्या झाल्यात माझ्या आतापर्यंत सिमेंटच्या. त्यातील एवढं सिमेंट उरलेलं आहे. आणि आपला इथं पसारा बघा घराचा. हे बघा बेड ठेवलेला हा सोफा, तर ह्या येडायेडीने बघा काय करून टाकलंय, दिसलं. आणि तिकडे ए सी वी सी आमची सगळी अशीच पसारा पडला. हे बघा दरवाजे पण इथेच आहेत आणि ही ए सी इथं याच्या खाली झाकून ठेवलेली, एवढी धूळ पडले ना. हे बघा सगळं सामान आपल्या किचनच्या ट्रॉल्या बिल्या पूर्ण असं सगळं साफ करताना एवढं माझ्या नाकी नऊ येणार आहेत ना. सगळं घरातील भांडी बिंडी हे इथेच आहेत सगळे. खूप आता नाकी नऊ येणार आहे हा सगळा पसारा जेव्हा माझ्या घराची साफसफाई चालू होणार ना खूप. पण जाऊ द्या, करल मी, काय नाही, सवय आहे मला, करल. तर इथून तुम्ही आता पाहिलं घर आपलं, मी पण बघितलं नव्हतं, मी काल इथून बघितलं, आया म्हटलं एवढे मोठे रूम. आता हे इकडे गेलेत, काय करायचं आहे, कोणाच्या इथे जायचंय तिकडं, कोणाच्या इकडं जायचं आहे, हा काय, कोण कोण कोण, ए ए ए ए ए बघा येईल, बघा येईल, येऊ देऊ नका त्याला, येऊ देऊ नका, चल चल चल. त्यांचा ओटा खराब करून टाकला सगळा. हा पाय तुझ्या माणसांच्या पाय एवढे एक एक सगळे घाण एवढे मोठे मोठे पाय घेऊन जातो. चल मैदानात जायचं नाही मी, तू पळत सुटू नको, मी नेणार नाही तुला, मी नाही नेणार अजिबात, नाही नेणार, नाही नेणार मैदानात, मैदानात जायचं नाही सांगितलं एकदा. तुला जायचं ना तू तू एकटा जा. ए no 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 no, मार खाणार त्या कुत्र्याला काय केलंस तर. नो, चला चल मैदानात. इथं इथं ब्लॅक अँड व्हाईट आला, त्यांची मारामारी व्हायची. नो ए टायगर, ए सुमित, हा बघ, मग गप निघ, गप निघ. माणसाची भाषा कळते ना जरा, मग माणसावानी वागायला पण शिक जरा, कुत्र्यासारखा वागू नकोस, समजलास ना? खाली ए ए त्या ब्लॅक अँड व्हाईटच्या नादी लागू नको, तो पागल झालाय, तू होऊ नकोस पागल, शांत बस, कळलं ना? चल या इकडे माळ्यावर जाऊ, चल माळ्यावरती या, येतो माळ्यावरती, माळ्यावर यायचं का? चल वरती आपल्या फ्रेंड्सला दाखवूया, चला माळा, हा चला खाली जायचं.
इथं कोणच काम करत नाही आज. आज इथं कोण काम करतंय का? इथं आज कोण काम करत नाही मित्रांनो. आमचा एक मिस्त्री गेलाय पळून. तो मिस्त्री म्हणजे कसं आहे, पळून जातो, दोन दिवस येतो, परत येतच नाही. आता तीन दिवस झाले आलाच नाही. काल फोन लावतो तर फोन पण उचलत नाही. तर हे रूम आपले अजून तसेच आहेत, अर्धच प्लॅस्टर झालंय त्यांनी केले एकच भिंतीचं, एका दिवसात एवढंच काम केले. काही कामाचा नाही तो मिस्त्री. त्यामुळे आम्ही पण विचार केला आता त्याला ठेवायचं पण नाही, कारण उगाचच जरासं येणार काहीतरी काम कुठे नसलं ना की मग येणार तो. हां, आणि जर तुला म्हणजे कसं तहान लागली की तळं शोधायला बघणार, बस. काम कुठं मिळालं की मग गुल होणार, असं करतोय. तर या इथे बघूया. तर वरचे आपले जे मिस्त्री आहेत ना ते खाली आलेले आहेत या साईडला सगळे. तर त्यांनी इकडचा हा रूम बोलले प्लास्टर करून घेतो पूर्ण, तर म्हणलं करा. ते बघा त्यांनी आता इथपर्यंत अर्धे अर्धे सगळे प्लास्टर मारायला घेतले सगळे, आहे ना. हा रूम आपला एक एक्स्ट्रा बनलाय. तर हा रूम कुठला माहिती आहे का? आपण गार्डन होतं ना, आपला गार्डनचा ओटा होता आणि गार्डन ह्या बॅक साईडला आहे. तर गार्डन पण होणार आहे आपलं. तर बरेच जण मला कमेंट करतात की ताई गार्डन, म्हटलं गार्डन आता बॅक साईडने होणार आणि गार्डन बराच मोठं होणार. आणि एक झाड तोडलं आहे, त्याच्या जागी मी पंधरा ते वीस झाडं लावणार आहे. तशी पण नारळाची लावलेली आहे. भेंडीच्या झाडाचा खूपच त्रास होता आणि त्या झाडाचा काहीही मतलब नव्हता आणि काही फायदा नव्हता, म्हणून तो झाड तोडला. तर त्याच्या जागी बरीच अशी झाडं लागणार. इथं पूर्ण गार्डनच बनणार आहे. फक्त घर होऊ द्या, मग बघा तुम्ही, झाल्याच्या नंतरच तुम्हाला दिसलच. तर इथं बघा हे बाबा आहेत, एवढे वयस्कर बाबा आहेत. बाबा जरा इकडे बघा, बाबा हाय बघा, एवढे वयस्कर बिचारे बाबा आहेत, पण खरंच मेहनती आहेत. आणि काम करावं तर खरंच यू पी बिहार साईडच्याच लोकांनी करावं म्हणतात ना, आपण बोलतो पण त्या लोकांचंच खरंच मेहनतीला ना सलाम आहे असं. कारण कधी एक दिवस सुद्धा खाडा करत नाहीत बरं का. आपण बोलतो की अख्खा मा <laughs> त्यांना लय आवडतं बरं का व्हिडिओमध्ये यायला. आपण बोलतो अख्खा महाराष्ट्र यांनी कब्जा केलाय केलाय, पण खरंच काय सगळेच तसे नाहीत त्यांच्यातले.
चाय बनाओ आंटी, चाय.
खूप हा बनारे बनारे सगळेच तसे नाही आहेत. कोणी मला वाईट कमेंट करा किंवा काही करा, पण मी जे बघते ना आता त्यांचं जे कष्ट बघते ना त्याच्यावरून मी तुम्हाला सांगू इच्छिते की खरंच ते लोक इतके मेहनती आहेत ना, एक दिवस सुद्धा खाडा करतात, दिवसभर एवढे राब राब राबतात, पण दुसऱ्या दिवशी येतातच. काही काही लोक यांच्यामध्ये खूप चांगली आणि कष्टाळू आहेतच खरंच. असो ठीक आहे चला. तर हे बघा आता ते लोक इकडचं वरचं प्लास्टर घेतील, म्हणजे हा रूम आपला क्लिअर होईल. तर हा आपला गार्डनचा रूम होता, मगाशी पण सांगितलं. तर हा पण रूम आम्ही एक बनवला आणि गार्डन कुठे आहे तो पण दाखवते. या माझा बाबल्या पण आलाय, हा बघा बाबल्या. क्या बनाने का भाई?
चाय बनाओ चाय.
<laughs> लपतोय बघायचा अभी क्यों? अरे तेरे को देखेंगे तेरे मम्मी पापा गांव में
नहीं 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 पहुंचेगा उधर तक, नहीं जाएगा.
नहीं जाएगा ना.
हाँ, बना रही हूँ ना काका, रुको ना अभी. सबके सब मेरे फैमिली को बताने दो क्या क्या काम करने का, क्या क्या काम चल रहा है वो तो बताने दो. खाली पाच मिनिट रुको बस. तर मित्रांनो, हे बघा, आपल्या इथं झाड होतं हे चिक्कूचं, ठीक आहे. आणि इथून आपलं गार्डन आहे. तर गार्डन पण मी बनवणार, व्यवस्थित बनवणार, थांब, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तर इथून जायला रस्ता नाही, जरा इकडून जाते. ओ, दोन मिनिटं थांबा सगळ्यांनी. हे बघा, आपली नारळाची झाडं याच्यामध्ये पण आहे. आता सगळा कसा पसारा पडला, पण झाडांना वेळच्या वेळी रोजच्या रोज पाणी मारते. हे बघा, पालव्या सुद्धा फुटायला लागल्यात नवीन नवीन. त्यामुळे झाडं काही मरणार नाहीत माझी, कारण झाडं मी जगवणार त्यांना काही करून. आणि हे इथे गार्डन जसं तसं आहे. आता हे कसं पसारा झाला आहे आणि एक भिंत वाढल्यामुळे ते मला कळत नाही ते काय आहे ते. पण हे सगळं मी व्यवस्थित आता करणार काम झाल्यावर. माती पण ठेवलेली आहे ही बघा, आतमध्ये सगळी माती पांगवणार. तिकडे झाडं तुटलेली आहेत, फांद्या थोड्याशा काढलेल्या आहेत त्या नारळाच्या, त्यामुळे त्या पण पसरवणार. तर गार्डन कुठे जाणार नाही, गार्डन आहे तसाच राहिलेला आहे. गार्डनमध्ये काही आम्ही केलेलं नाही. हे बघा, नारळ पण बरीच अशी नारळं आलीत आणि मी आम्ही मागं आहे ना नारळं काढली सुद्धा, दोन गोण्या भरून नारळं काढलेली खूप. आणि चांगली मस्त मनसोक्तपणे नारळाचं पाणी, नारळाची मलई चांगली अशी खाल्ली, नारळ पाणी पिलो. हा आपला नारळाचं झाड, ठीक आहे, बाहेरचा हा, आतमधला एक वेगळाच आहे. त्याला काय अजून नारळ लागना झालेत, बघू त्याला पण मी आयडिया करणार आहे, मग लवकर लागतील. फक्त एवढं काम होऊ द्या. मग हे गार्डन आहे ना, मी व्यवस्थित कसं करेल ते आता सांगत नाही, पण व्यवस्थित कसं होईल तेव्हाच तुम्ही पहा असं. तर चला मित्रांनो, माझा बाबल्या कुठे गेला का? म्हणजे बाबल्या, ए बाबल्या, हे बघा आपल्या विटा अजून आल्यात. विटांची आता ही वरचं रूम झाल्यापासून बाबल्या बघा कुठे आहे. हा बघा बाबल्या कुठे गेल्या, वर गेलेला. विटांची आपली गाडी आहे ना, ही तिसरी गाडी आहे, म्हणजे माळा चढल्यापासून. त्याच्या आधी आपण तीन गाड्या मागवलेल्या, म्हणजे विटा पण बरेच वीस हजाराच्या वरतीच माझ्या विटा गेलेल्या आहेत त्या रूमला सगळ्या. बाबलू, ये बाबुली, ए ए ए ए बाबुडी बाबुडी गाबुडी, हा आणली बॉटम पट्टी आणली. या लोकांना बॉटम पट्टी कमी पडत होती ना, दे दे मी दे मी नेऊन देते दे.
चले टाइगर
हा ही बघ,
चल.
ही बॉटम पट्टी आता चालले मिस्त्रीना घेऊन, त्यांना बॉटम पट्टी कमी पडते प्लास्टरसाठी. मिस्त्री ये ले लो भैया, नवीन नवीन नवीन. कहाँ गया मिस्त्री? ए लीजिए, हो गया. कुठे गेले मिस्त्री? हाँ ले लो ये नया मिस्त्री, ये देखो पाँच सौ रुपये का आया नया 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 बाबाला दे बाबा न, पाँच सौ रुपये का मिली वो पट्टी.
हाँ, तो का
आप बोले तीन सौ में आ जाएगा,
तीन सौ में कहाँ था? तीन सौ।
आप भी बोले तीन सौ में आ जाएगा, तीन सौ साढ़े तीन सौ में, पाँच सौ ले लिया.
लेगा ना एल्युमिनियम है, ले लो ले लो, अभी कहाँ मंगाएंगे तू?
अभी मत मंगाओ, अभी मंगाओ मत. अभी वो और वो दोनों मिला के उसको धोया करो ना, धो के रखा करो इसको, बोलो इन लोग को.
ए नहीं नहीं, ए, इकडे इकडे.
हा इथं बल्ब द्या यांना, बल्ब. हा हे बघा आता अंधार पडताय ना. टायगर चल, यांना चाय बनवायची आता आपल्याला. तू कशाला नाचतो इथं, चल.
अरे वाह, उधर किस मारो ना किल्ला बिल्ला
है ना खिला त्याला तर वो
मित्रांनो त्यांना आता कसं तिथं अंधार पडायला लागलंय ना.
ये स- ए, पकड़ पकड़ पकड़,
तर ए, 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 हा बघा, हा बघा, जिथं असं जागा भेटेल ना बसून घेतो. चल चल लव, एक धपाटा देईल ना असं. चल चल तिकडे बस, चल निघ निघ निघ. अरे उठ उठ, अरे उठ ना, उठ.
चल.
तीन पायावरच चालायचं आता, तीन पायावरच चालायचं. अभि तीन पायावर था. बस इथं, इथं बस, इथं इथं इथं
हाँ.
बघा. पण घरात येणार नाही, असा घाणीत बसल पण घरात येणार नाही. किती मस्ती आहे पोराला, किती मस्ती आहे आता मित्रांनो तुम्हीच बघा. बघा हा इथं बसून राहील असा घाणीमध्ये. हे पाय बी बघा, परत पाय किती घाण, कळत नाही. सकाळी धुवून घेतलं, त्याच्या नंतर परत एकदा धुवून घेतलं. दिवसभर याला धुवतच बसा बस. हा आता उठला नाही याला इथं बांधून ठेवावं, बांधून ठेवायला इथं अजिबात यायचं नाही. आता असं असं डोक्यातच घालीन काहीतरी, हलायचं नाही, तिथंच बसून राहा. स्वच्छ जागा पण बघत नाही, त्याला तरी काय कळतंय स्वच्छ आहे का घाण आहे, जिथं भेटेल तिथं बसून घेतो. चला मित्रांनो आता मिस्त्रींना चहा बनवायचा आपल्या कामगारांना, सॉरी मिस्त्री नाही, तोंडात मिस्त्री कामगार बिगारी हेच चाललेलं आहे. त्यांना चहा पाणी करायचं आहे मला आता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.